कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांच्या प्रश्नांबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी संबंधित अर्जदार व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये विविध प्रश्नावर चर्चा करून जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा घेतला. यावेळी दूधगंगा धरण प्रकल्पातील धरणग्रस्तांना दिलेल्या नोटिसीबाबत बैठक झाली. त्यानंतर माद्याळ तालुका कागल येथील गायरान गट नंबर 39 पै क्षेत्र 0.10 हेक्टर आर इतकी जमीन सामाजिक सभागृहासाठी उपलब्ध करण्याच्या स्तरावरती तातडीने निर्णय घेण्याच्या सूचना पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी यावेळी दिल्या. संजय दादू पाटील, तानाजी शिवाजी सामंत व प्रदीप बाळासो पाटील, केंबळी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर यांची गट नंबर 116 मधील प्लॉटधारकांची 7/12 व 8 अपत्रकी नोंदणीबाबत बैठक झाली. श्री लक्ष्मी आजी माजी सैनिक कल्याणकारी संस्था हसूर खुर्द यांनी जागा उपलब्ध करून मिळण्याबाबत केलेल्या विनंती अर्जाबाबत बैठक झाली. आंबेओहोळ प्रकल्पातील संकलन दुरुस्तीच्या प्रलंबित असलेल्या रिव्हिजन प्रकरणाबाबत व मौजे चापोडीतर्फे ऐनघोल, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर या गावचे पुनर्वसन करण्याबाबत बैठकीत चर्चा झाली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्यासह संबंधित विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते.